आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari. दादा, तुम्ही Suresh Dhas यांच्यावर खळबळजनक आरोप केले, काय आरोप आहेत ते आणि काय माहिती आहे तुमच्याकडे?
सर्व प्रकारच्या पद्धतीचं एक्सक्लुझिव्ह मी मीडियाच्या समोर मांडलेलं आहे. आमचं त्यांना म्हणणं एकच आहे की सध्या महाराष्ट्राच्या समोर सर्वात मोठं गंभीर प्रकरण जर असेल तर मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, त्यांच्या आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी, तो खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा आणि आरोपीला देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा व्हावी. मात्र दुसरीकडे श्रद्धांजलीच्या सभेच्या स्टेजवरून ज्या पद्धतीने राजकारण केलं जात आहे आणि त्यामध्ये पूर्वी धनंजय मुंडे साहेब टार्गेटवर आणले गेले आणि आता अलीकडे पुण्यापासून बघा अजितदादांवर पण टार्गेट करणं काही लोकांनी सुरू केलं. याचा अर्थ स्पष्ट आहे की तुम्ही उठसूट काहीही आरोप करायचे, पण तुमचे पण अनेक गोष्टी आहेत. देवस्थानच्या जमिनीच्या बाबतीत असेल, त्याच्यानंतर एक मी मगा जे मांडलेत ते माझ्याकडे ड्राफ्टिंग आहे त्याचं, सध्या मी त्याच्यावर काही बोलणार नाही. सध्या मला कुठल्याही प्रकारे आरोप प्रत्यारोप करून मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणावरून महाराष्ट्राचं लक्ष विचलित करायचं नाही. त्यामुळं जर आपल्या पक्षाने आपल्याला तंबी दिली असेल, म्हणजे सुरेश अण्णांना बावनकुळे साहेबांनी तंबी दिली, स्वतः देवेंद्रजींनी तंबी दिली, त्यांनी दोन प्रकरणात त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली, एक प्राजक्ता माळी प्रकरण आणि एक आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांवर त्यांनी केलेला एकेरी शब्दाचा वापर. त्याच्याही नंतर जर ते आवरत नसतील तर आज त्यांनी आरोप फोडून दाखवावे. मीच नाही, सध्या ओबीसीच्या मोर्चातून लक्ष्मण हाकेंनी सुद्धा संभाजीनगरमध्ये त्यांच्यावर अनेक आरोप केलेत, देवस्थानच्या जमिनीपासून अनेक गोष्टीचे. त्या गोष्टी त्यांनी सप्रमाण सिद्ध करून दाखवाव्यात की हे आरोप चुकीचे आहेत म्हणून. म्हणून अशा प्रकारे आमची त्यांना सर्वांना सूचना आहे की संतोष देशमुखांचं कुटुंब ज्यावेळेस न्याय मागताना एखाद्या स्टेजवर बसलेलं असतं त्यावेळी तुम्ही भलतीकडेच तुमचा स्वर नेत फक्त धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करण्याचं कृपा करून थांबवावं.
दादा, तो मंदिर बळकवल्याचा जे जमिनीचा आरोप होता, नेमकं काय आरोप आहे तो आणि काय माहिती आहे त्या संदर्भात?
त्यामध्ये देवस्थानच्या काही जमिनी, म्हणजे त्यामध्ये हिंदू देवस्थानच्या जमिनी आहेत. एक दोन मिनिट मी तुम्हाला जरा डिटेल सांगतो. माझ्याकडे जी काही माहिती आली ती साधारणपणे आज सरपंच आपले यांनी पण त्याच्यामध्ये मांडली, लक्ष्मण हाकेंनी. त्याच्यामध्ये देवस्थान जमिनीच्या बाबतीतला
या अगोदर आपण एक दुसरा प्रश्न घेऊया. भोसले गँग संदर्भात तुम्ही एक आरोप केला होता त्या टी शर्ट संदर्भातला, काय तो आरोप होता?
नाही, ते आरोपच मी सगळे एक्सक्लुझिव्ह सांगितलेले आहेत आणि त्याच्यामुळं काही वेगळं सांगण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या की जमीनच्या बाबतीत जो तुम्ही प्रश्न विचारला तर याच्यामध्ये जमिनी 8 हिंदू व 2 मुस्लिम देवस्थाने अशी एकूण 1421 कोटी रुपये किमतीची 485 एकर जमीन विविध अधिकाऱ्यांशी संगनमत करून कोणी हडप केली याचं उत्तर आम्ही नक्कीच देऊ, पण ती आता वेळ नाही. आणि दुसरीकडे जे तुम्ही टी शर्टबद्दल विचारलात तर जे काही सराईत गुन्हेगार असतात त्याच्यामध्ये ज्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे असतात, तर त्यात काही पोरांनी म्हणजे साधारणपणे ते टी शर्ट त्यांच्या नावाचे घालून मिर्झापूर करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी सांगेल ना, पण आता तो मला ती गोष्ट तिकडे वळवायची नाही. आमचं एवढंच आहे की हमाम में सब नंगे होते हैं. आपलं एक बोट दुसरीकडे असताना चार बोटं आपल्याकडे असतात, एवढंच त्यांनी लक्षात ठेवावं.
तुम्ही जे आज सुरेश धस यांच्यावर आरोप केले, धस या आरोपाकडे कसं पाहणार, काय वाटतं तुम्हाला त्यांचा?
तो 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 त्यांचा प्रश्न आहे. ते ज्यावेळेस आरोप करतात त्यावेळेस त्या आरोपाला उत्तर, आता त्यांनी धनंजय मुंडे साहेबांवर आरोप केले. शेवटी काही म्हटलं तरी आमच्या पक्षाचे ते नेते आहेत, ते राज्याचे मंत्री आहेत, ते अन्न नागरी पुरवठा मंत्री आहेत. मला सांगा की आज त्यांना तुम्ही म्हणजे ते बोलू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण केली. पक्षाची बाजूने आम्ही तर बोललो पाहिजे. आमच्या पक्षाच्या नेत्यावर जर कोणी असं उठसूट कोणी आरोप करत असेल, अहो ते कशाला, पुण्यामध्ये तुम्ही बघा, <clears throat> पुण्यामध्ये जी काही भाषणं झाली त्यामध्ये एका राजकीय पक्षाच्या एका तरुणाने अजितदादावर एकेरी सुटला पठ्ठ्या. अजितदादांच्या बाबतीत त्यांच्या समाजावर बोलायला लागला. म्हणजे ही काय पद्धत आहे? हे महाराष्ट्रानं कधी असं पाहिलं नाही की घरात घुसून मारून टाका, कोणाला हे करा. त्या दमानियाताई म्हणतात की एकाच समाजाची लोक तिथे आलीत, काही ठिकाणी तर आता फोटो फाडणं अगदी, अरे भगवान बाबा तर संत आहेत ना, त्याच्यामुळं त्यांचे पण फोटो फाडण्यापर्यंत काही लोक गेली. हे महाराष्ट्राला अशोभणारं चित्र आहे. आमची विनंती एवढीच आहे की आम्ही आरोप काही फक्त आरोपासाठी आरोप करावा म्हणून करत नाही आहे. मूळ मुद्दा जर त्यांना खरंच संतोष देशमुखांना न्याय द्यायचा असेल तर त्यांनी फोकस त्यावर करावा. तुम्ही सभा घेताय, त्या टाळ्या शिट्ट्या चिथावणीची भाषणं ह्या गोष्टी बंद पडल्या पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही खंबीरपणे आमच्या नेत्यांच्या सोबत आहोत.
Suresh Dhas यांना वारंवार म्हणजे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पण त्यांना संमत दिलाय, तरी ते आरोप त्यांचे सुरूच राहतात. काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही, तो त्यांचाच प्रश्न आहे. म्हणजे मला दोघांचे आभार मानावे वाटतील, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे आणि प्रवीण दरेकर साहेबांचे, की त्यांनी स्पष्ट त्यांची रोखठोक भूमिका मांडली की बाबा असं एकेरी उपमुख्यमंत्री अजितदादांबद्दल बोलणं हे त्यांनी टाळायला हवं होतं. क्या हुआ तेरा वादा अशा प्रकारे टिंगलटवाळी करणं त्यांनी टाळायला हवं होतं. आणि असं बोलून जरी ते ऐकायला तयार नसतील तर मला असं वाटतं त्यांना पक्षाबद्दल गांभीर्य नाही, त्यांना मुख्यमंत्र्यांबद्दल त्यांच्या मनात अविश्वास आहे, गृह खात्याबद्दल त्यांच्या मनात अविश्वास आहे. शेवटी प्राजक्ता माळी प्रकरणात आपण सर्वांनी बघितलं की त्या भगिनीला अक्षरशः रडावं लागलं आणि शेवटी मग यांना दिलगिरी व्यक्त करावी लागली. अशा प्रकारे आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते सांगत असतील की महायुतीचा घटक म्हणून आपण राजकारण या प्रकरणात करू नये, जरी ते ऐकत नसतील तर ते त्यांना लाख लाभ.
एक शेवटचा प्रश्न विचारतोय, खडसेंनी कराड आणि धस यांचे CDR काढण्याची मागणी केली होती, तुम्ही काय कसं बघायला लागलं?
नाही, मी त्या बाबतीत पण बोललो, कारण 2 दिवसांपूर्वी Walmik Karad आणि धसांच्या संभाषण झाल्याच्या ऑडिओ पोलिसांकडे गेल्याचं आम्हाला कळलं. त्यामुळं एकनाथराव खडसे साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलं का दोघांची चौकशी करा, दोघांची CDR काढा. म्हणजे नेमकं तुम्ही बघा, बजरंग सोनवणेंच्या सोफ्यावर Walmik Karad बसलेले होते, तो पण फोटो मी ट्विट केला होता. त्याच्यामुळे एकनाथ खडसे साहेब जे म्हणाले की या प्रकरणात दोघांचा CDR काढला पाहिजे, तर जे काय दूध का दूध आहे, पाणी का पाणी, ते साफ होऊन जाईल.